नमस्कार आई, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतो इथं अंड्याच्या पोळ्या आणि त्याच्यासाठी आपण घेतले 6 अंडे आणि 2 मोठ्या आकाराचे बारीक चिरून आपण कांदे घेतले आणि वाटण करून घेतलं इथं हिरव्या मिरचीचं. तर याच्यामध्ये हिरवी मिरची, थोडंसं अद्रक लसूण, मीठ घालून आपण छानसं जाडसर असं वाटण करून घेतलं मिक्सरला आणि लागेल तसं आपण 2-2 अंड्याची पोळी बनवणार आहे. तर त्या पद्धतीने आपण तिखट आणि कांदा घालून घ्यायचा. तर कांदा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा प्लेनसुद्धा बनवू शकता. तर ह्या पद्धतीने आपण साहित्य घालून घेतलं, छानपैकी फेटून घेतलं. तर लगेचच तवासुद्धा आपला गरम झाला, थोडंसं तेल टाकून घेतलं होतं आपण तव्यावर आणि लगेचच आपण जे मिश्रण केलं ते घालून घ्यायचं, छानपैकी आपण पसरून घ्यायचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी आपण आता जेवढे पातळ पाहिजे त्या पद्धतीने आपण करू शकतो. तर एकदम 2-3 याची आपण पोळी केली तर ते जास्त जाडसर होते किंवा भाजल्या जात नाही. ह्या पद्धतीने आपण छानपैकी पसरून घ्यायची आणि मंद गॅसवर तर छान असं सोनेरी कलर आला का छानपैकी पलटी करून घ्यायची. तर बघू शकता दोन्हीकडून आपण छानपैकी खरपूस अशी भाजून घ्यायची आपल्याला आणि दुसऱ्यासुद्धा आपण दुसरी पोळी करणारी तिचीसुद्धा तयारी करून घ्यायची. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण दोन्हीला पण सेम साहित्य टाकून घ्यायचं. तर इथं हिरवी मिरचीचा ठेचा आणि कांदा घालून घेतला आणि कोथिंबीरसुद्धा. तर बघू शकता त्याच पद्धतीने हे सुद्धा साहित्य घालून घेतलं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर जेणेकरून आपण 6 अंडे घेतले तर त्याच्या आपण 2 पोळ्या तिखट करणार आहे आणि एक पोळी आपण थोडीशी मिठाची करणार आहे, तर ती आपण अगोदरच करून घेतली. ते साहित्य घालून आणि छानपैकी पुन्हा परत फेटून घेणार आहे आपण. तर बघू शकता दोन्हीकडून पण छानपैकी खरपूस अशी आपल्या अंड्याची पोळी भाजल्या गेली. तर आपल्या अंड्याची पोळी आता रेडी झाली. तर बघू शकता, चला डिशमध्ये काढून घेऊ. तर तुम्हाला म्हटलं होतं अगोदर मी मिठाची एक पोळी करून घेतली, तर बघू शकता. आणि जेणेकरून जे साहित्य आपण आता इथं घेतलं फेटून ते सुद्धा छान चमच्याच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आणि लगेचच ते सुद्धा तव्यावर घालून घ्यायचं. तर बघू शकता त्याच पद्धतीने आपण ही तिसरीसुद्धा आपण पोळी करून घेतली आणि छानपैकी ह्या पद्धतीने तुम्ही पसरू शकता किंवा पकडीने धरून तुम्ही तवासुद्धा फिरवू शकता. तर कुठली पद्धत तुम्हाला सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
तर छान असे पूर्णपणे आपण आता पसरून घेतली आणि छान आता सगळ्या ह्याच पद्धतीने करून घेतल्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्या अंड्याच्या पोळ्या आज रेडी झाल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.